सकाळी साडे अकरा लाईट आली, बरोबर. सकाळी साडेआठ लाईट आली. आत्तापर्यंत सकाळपासून चारच सारे भरायचे झाले. मी एक एक कोरोना पेरलाय, माझे सव्वीस सारे आहेत, बरोबर. आणि सव्वीस साऱ्यांमध्ये का माझे चार सारे भरायचे झाले, लाईट टिकतच नाही. दोन मिनटाला लाईट झटका मारती. काय करणार आपण? हां, मग शेतकऱ्यांना दिवसा लाईट सोडून उपयोग फायदा काय आहे? बरोबर. शेतकऱ्यांना दिवसभर लाईट सोडून फायदाच नाही ना. मग सोडूच नका लाईट, जळू द्या, शेतकरी मरू द्या. हां, मग आता चार सारे झाले, आता उद्या किती होतात मला आज आज मी सांगू शकत नाही ना. उद्या किती सारे होतात? माझे सव्वीस सारे, आज चार सारे दिवसभरात भरून झाले. दाखवा बरं बरं भरले सारे दाखवा त्यांना. मग अशी परिस्थिती आज शेतकऱ्यांची असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, मरायचं कसं? माझं आज दीड लाखाचं नुकसान आहे. उद्या पैसे बाजार मिळल न मिळल तो उद्याचा प्रश्न आहे. पण आज आम्हाला हे करायचं आहे का बुवा, आम्ही आज वाटाणा आता फुलावर आहे, आज वाटाणा फुलावर आहे. मग त्यासाठी का काय करायचं बुवा शेतकऱ्यांनी, ही आमदार साहेबांनी किंवा आपल्या खालच्या नेत्यांनी दखल घ्यावी, ग्रामनेत्यांनी ही आमची दखल घ्यावी.